चालायला मस्त आहे.
रोडवरून प्रवास करताना हा छोटा Tractor दिसला, त्यासोबत एक पेरणी यंत्र दिसलं, जे की खरंच पाहण्यासारखं आहे.
26 HP मध्ये टायगर सिरीज Sonalika.
हम्म.
तर ह्या पेरणी यंत्राला सर्व काही पेरता येते, खत, सर्व धान्य आणि कांदा सगळं एकाच पेरणी यंत्रामध्ये.
मागे पेरणी यंत्र हे मस्त केलंय.
पहा.
ह्याच्यात बारीक बारीक ज्वारी, गहू, उडीद, soyabeen वगैरे पेरता येतं का नाही?
हां, सगळं सगळं.
हां, जमतंय मग soyabeen, भुईमुग हे खतं टाकायला.
soyabeen, भुईमुग. ती सेपरेट खताची त्यामध्ये.
आणि kanda पेरणीसाठी.
कांदा.
ओके, सगळं एकाच पेरणी यंत्रामध्ये. ही काय 1 2 3 4 सेटिंग लावता येते त्याला,
सेटिंग कमी जास्त.
खालून फिरून ह्याला है ना.
हम्म. एकरी एक पोतं सोडण्यासाठी चार चार वर ठेवायची खताची.
4 वर एकरी एक पोतं. बरं बरं बरं. आणि एका पेटीत किती बसतं ह्यात? अर्ध पोतं 25 किलो बसतंय म्हणायचं.
अर्ध पोत.
मस्त. ह्याची कशी सेटिंग आहे कांदाची?
कांदा तीन वर ठेवायचं शेतात.
तिथून 3 वर ठेवायचं. मार्किंग कुठे 3ची?
हे
हां, इथं 1 2 3. हां, मस्त आहे. ह्याची पण सेपरेट आहे की,
हम्म. बोल की. हॅलो.
ह्याची पण मार्किंग आहे इथं.
नाही, रानात आले. माझ्याला बॅग. काय नाही, ते पाणी लावलं होतं रात्री तुरीवर. हरभरा किती झाले बघितलं.
किती इंचावरची पेरणी ही?
18.
18 इंच.
एक 10-15 मिनिटं.
मस्त.
बरं.
धरती ॲग्रो
हम्म.
बूमवाले कोण घेतलंय?
हां.
ओके, मस्त यंत्र.